माझी निकालाबद्दल शून्य उत्सुकता सुषमा अंधारे फायनली विधानसभा अध्यक्षांना या किरकोळ कामासाठी वेळ मिळालेला आहे सुप्रीम कोर्टाने आदेश देऊनही त्यांना तेरा ते चौदा महिने निकाल दिला नाही आज माझी निकालाबद्दल शून्य उत्सुकता आहे न्यायाला उशीर करणे हा सुद्धा एका अर्थाने अन्यायच असतो दहा तारीख देऊन सुद्धा दहा तारीखची संध्याकाळ पाहावी लागते निकाल देण्यासाठी किती टोलवाटोलवी चालू आहे एवढा वेळ काढूपणा करत आहेत की शेवटचं अधिवेशन पण झालं आहे

सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतरही तब्बल तेरा ते चौदा महिने टोलवाटोलवी करण्यामध्ये राहुल नार्वेकर यांना कमालीचं यश लावलेलं आहे मात्र आजच्या निकालाबद्दल माझ्या मनात शून्य उत्सुकता आहे कुठलीही उत्सुकता कुठलीही एक्साइटमेंट रुहूर काहूर कुतूहल काळजी आनंद अशा कुठल्याही भावना नाही आहेत मी कंप्लिटली निरंक आहे कारण मला असं वाटतं की जस्टिस डिले इज जस्टिस डिनाई न्यायाला उशीर करणे हा सुद्धा एका अर्थाने अन्यायच असतो त्यामुळे संध्याकाळी लागणारा निकाल म्हणजे आज सुद्धा म्हणजे दहा तारीख देऊन सुद्धा त्याच्यासाठी पण पुन्हा दहा तारखेची संध्याकाळी गाठावी लागते राहुल नार्वेकरांना की किती किती टोलवावं किती टोलवावं त्याला ते लिमिट आहे की नाही त्यामुळे ते काय बोलतात काय नाही यावरती फार काही मला अं भक्ष्य वाटत नाही एक मात्र निश्चित आहे की ज्या पद्धतीने एवढा वेळखवपणा केलेला आहे यामध्ये जवळपास या पाच वर्षातल्या कालावधीचे सगळे अधिवेशन या सगळ्या अपात्र आमदारांना उपभोगायला मिळालेले आहे सोबतच त्यांना पाच वर्षाचा निधी वापरायला मिळालेला आहे आणि त्यातून समजा काही निकाल लागलाच तरी सुद्धा बावीस जानेवारीचा राम मंदिराचा सोहळा झाल्यानंतर जवळपास आचारसंहिताच लागण्याची वेळ आहे त्यामुळे या दहा पंधरा दिवसांच्या साठी तरी राहुल नागरेकरांनी उगाच स्वतःचा वेळ ते घालवत आहेत का असं सुद्धा परिस्थिती राहुल नार्वेकरांबद्दल तुम्ही काही बोलताय पण तेच राहुल नार्वेकर म्हणतात की जनतेच्या हिताचा आणि समाधान समाधानतेचा निर्णय जो आहे आहे तो ते देणार त्यामुळे कुठेही मी कॉम्प्रोमाइज करत नाही एका बाजूचा निर्णय मी देत नाहीये जनतेला समाधान वाटेल असा निर्णय असं जनतेच्या हिताची व्याख्या किंवा विकासाची व्याख्या ही भाजपची किंवा भाजपच्या अडचणीला गेलेल्या लोकांची व्याख्या काय आहे हे आता बऱ्यापैकी सगळ्यांना कळलेलं आहे त्यांना वाटतो तो, तो न्याय त्यांना वाटतं ते सत्य त्यांना वाटतं तेच की अशा अर्थाने त्या व्याख्या सगळ्या ते रंगवत राहतात त्यामुळे त्या व्याख्यांना काही फारसा अर्थ उरत नाही महत्वाची गोष्ट अशी आहे की ऑनरेबल सुप्रीम कोर्टने असं म्हटलं स्पष्टपणे आपल्या निर्देशांमध्ये ऑनरेबल सुप्रीम कोर्टचे ऑर्डर आहे की निर्देश आहे तर ते निर्देश आहेत पण सुप्रीम कोर्टच्या निर्देशांना आपल्याकडे अभिलेखाचे स्वरूप प्राप्त होते आणि तेच अभिलेख खालच्या सर्व संस्थांवर आणि न्यायालयांवरती बंधनकारक असतात न्याय देणाऱ्या त्या प्रत्येक संस्थेवर सुप्रीम कोर्टचे निर्देश बंधनकारक असतात सुप्रीम कोर्टने स्पष्टपणे म्हटलं की विधिमंडळातला पक्ष वेगळा आहे आणि संघटनात्मक पक्ष वेगळा आहे परंतु न्यायदान करताना कोणता पक्ष गृहित धरावा तर संघटनात्मक पक्ष गृहित ठरावा आमचा संघटनात्मक पक्ष हा सगळ्यात वर सन्माननीय पक्षप्रमुख त्यानंतर नेते मग उपनेते मग संपर्क नेते संपर्क प्रमुख विभाग प्रमुख जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख शहर प्रमुख शाखा प्रमुख अशी आमची हायर येते संघटनात्मक पक्ष मान्य केला की संघटनात्मक पक्षाचाच व्हीप मान्य करावा लागतो जो व्हीप ऑनरेबल कोर्टाने मान्य केलेला आहे आमचा संघटनात्मक पक्षाचे व्हीप म्हणून सन्माननीय सुनील प्रभू साहेबांचा व्हीप कोर्टाने मान्य केला आहे ज्या अर्थी कोर्टाने सन्माननीय सुनील प्रभू साहेबांचा व्हीप मान्य केला याचा दुसरा अर्थ असा आहे की श्रीयुत गोगावले यांचा व्हीप बेकायदेशीर ठरतो जर गोगावले यांचा व्हीप बेकायदेशीर ठरवला गेलेला असेल तर मग गोगावलेंच्या व्हीपनुसार ज्या ज्या आमदारांनी नंतरच्या कुठल्याही प्रक्रियेत मतदान केलं असेल उदाहरणार्थ त्यांनी विधानसभा अध्यक्षाच्या निवडीसाठी मतदान केलं बेकायदेशीर त्यामुळे ते मतदानही बेकायदेशीर आणि जर मतदान बेकायदेशीर तर याचा अर्थ असा आहे की त्या मतदानातून निवडला गेलेला अध्यक्षही बेकायदेशीर आणि जर मग विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकर यांची निवडच बेकायदेशीर असेल तर अशा अध्यक्षांकडूनचा निकाल आम्ही किती कायदेशीर मानायचा हाही संशोधनाचा प्रश्न आहे असो पण तरीसुद्धा आजच्या निकालाबद्दल मला कुठलाही म्हणजे अगदी पाच वाजता आमच्या विरोधात जरी निकाल गेला तरीसुद्धा कुठलाही अकांड तांडव करायचा नाही तो करू नये कारण सत्याला स्पष्टीकरणाची गरज नसते आम्ही सत्याच्या बाजूचे आहोत सो वी डजंट नीड एनी काइंड ऑफ एक्सप्लेनेशन दुसऱ्या बाजूला राहुल नार्वेकर हे कुठल्याही पदाच्या मंत्र्यांना भेटण्याची गरज नाही आणि भेटणं चुकीचं आहे नैतिकतेत ना बसत नाही असं घटना तज्ज्ञांचं म्हणणं आहे तुम्हाला देखील असं वाटतं का की एका विधानसभा अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेणं योग्य आहे किंवा योग्य सी विधानसभा अध्यक्ष हे आधी एक आमदार आहेत आमदार म्हणून त्यांनी कुणाला भेटावं कुणाला नाही भेटावं हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे परंतु सध्या ते नुसते आमदार नाही नुसते अध्यक्षही नाही तर ते एका लवादाचे प्रमुख आहेत जिथून त्यांना एक महत्वाचा निर्णय द्यायचा आहे एक असा निर्णय जो फक्त महाराष्ट्राचा नाही तर भारतीय राजकारणामध्ये एक बेंचमार्क ठरणार आहे असा निर्णय द्यायचा आहे अशा वेळेला त्यांनी काही सूचिता काही वर्तन सूचिता आणि काही आचारसंहिता पाळणे फार गरजेचे आहे पण असे असताना सुद्धा नार्वेकर जर निकाल देण्याच्या दोन दिवस आधी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना भेटत असतील मुख्यमंत्री हे त्यांच्या दृष्टीने जरी दोन दिवसापूर्वीचे मुख्यमंत्री असले तरी आमच्या दृष्टीने तो आमचा प्रतिपक्ष आहे तुम्ही एका पक्षाच्या प्रमुखाला जाऊन भेटता त्यावेळेला जी दुसरी बाजू आहे त्या लवादातली प्रतिपक्षाची त्यांच्या मनात संशय निर्माण होणे फार स्वाभाविक आहे आणि फक्त आमच्याच कशाला संबंध महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात एक संशयाच वातावरण गेल्या दोन दिवसांमध्ये आहे आणि कितीतरी अशा वाहिन्या आहेत ज्या वाहिन्यांनी काल आणि परवा एक्झिट पोल घेतलेले आहेत की काय नार्वेकरांचं अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांना भेटणं आपल्याला योग्य वाटलं का तर मोर दॅन एटी फाय पर्सेंट पीपल आर सेईंग नो इट्स नॉट फिअर लोक असं सांगतात की हे hey, आम्हाला योग्य वाटलेलं नाही तरीसुद्धा नार्वेकर साहेबांना जर हीच मखलाशी करायची असेल तर मात्र Uh, मला असं वाटतं की ते महाशक्तीशी असणारी त्यांची दोस्ती निभावत आहे uh, एकनाथ शिंदे गटाच्या मंत्र्यांनी आज सकाळपासूनच या संपूर्ण प्रश्नांवर जेव्हा माध्यमांना प्रश्न विचारतात तेव्हा सत्यमेव नारा सत्यमेव जयतेचा नारा त्यांच्याकडून देण्यात येतोय सत्याचाच विजय होईल आमचाच विजय होईल आमची बाजू सत्याची आहे असं ते सांगतात बहुतेक त्यांचं चुकून स्लिप ऑफ टंग झालेला आहे त्यांना सत्तामेव जयते असंच म्हणायचं असेल कारण सत्यवेव जयते ते म्हणू शकत नाहीत ज्यांना सत्यमेव जयते आणि सत्यावर जर एवढा विश्वास असतात तर त्या माणसांनी मी मागे म्हटलं इथेच थांबून प्रेस घेतली असती त्यांना तोंड लपून गुवाहाटीला पळून जायची गरज पडली नसती ज्या अर्थी ते तोंड लपून गुवाहाटीला पळून गेले आणि पंधरा वीस दिवस तिकडेच राहिले त्या अर्थी ते निश्चितपणे सत्यनिष्ठ नाही तर ते सत्तानिष्ठ लोक आहेत हे स्पष्ट आहे आ, जर निकाल जो तो आहे ला, रणनीती काय असणार सुप्रीम आपण लागणार याबद्दल मी जसं म्हटलं की माझ्या मनात शून्य उत्सुकता आहे मला थार काही फार उत्सुकता किंवा काहूर हुरहुर कुतूहल असं काहीच नाहीये पण निश्चितपणे आजचा निकाल हा एकूण भारतीय राजकारणासाठी आणि आता जाल, ही का आत्ता आपल्याकडे महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे फ्रिक्शन झालं त्यांच्याही दृष्टिकोनातून एक बेंचमार्क असणार आहे त्यामुळे या निकालानंतर जर आम्हाला गरज वाटली तर आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो परंतु आमची पक्ष संघटना म्हणून आत्ताची भूमिका काय आहे तर आमची आत्ताची भूमिका अशी आहे की स्वायत्त यंत्रणांना हाताशी धरून महाशक्ती भले काहीही गिमिट्स खेळ आणि त्याच्यात ते जिंको भलेही परंतु निवडणुकीच्या प्रत्यक्ष रणांगणातली ज्यावेळेला नीती ठरवली जाईल त्यावेळेला मात्र आम्हाला खात्री आहे की जनमत आमच्या बाजूने असेल जनता आमच्या बाजूने असेल आणि म्हणून निवडणुकीच्या काळातलं काय आपलं प्लॅनिंग असावं या दृष्टिकोनातून आम्ही फार फोकस्ड आहोत आणि त्यासाठी आम्ही काम करत आहोत आगामी काळ हा सगळ्या लोकसभा निवडणुका असतील किंवा विधानसभा निवडणुका असतील याचा असणारे त्यामुळे या निर्णयाचा या निवडणुकीवर थेट परिणाम होईल असं वाटत निश्चितपणे या निर्णयाचाही परिणाम होईल आणि लोक बघतात ना म्हणजे आता बघा साम दाम दंडभेद सगळ्या प्रकारची नीती भाजपाकडून वापरून झालेली आहे पक्ष फोडून झाले आमदार खरेदी विक्री करून झाली खोट्या केसेस दाखल करून झाल्या ग्रहकात्याचा खात्याचा ईडीचा आणि सीबीआय चुकीचा वापर करून झाला असं सगळे वापर झालेले असताना सुद्धा एवढ्याने जेव्हा भागत नाही असं भाजपाला वाटतं आणि जेव्हा लक्षात येतं भाजपाच्या की एवढं केलं तरी आपला सगळा वेळ ह्या सगळ्या तोडाफोडीमध्येच गेलेला आहे लोकाभिमुख राजकारण करणं आणि विकासाचे मुद्दे आणि ही यंत्रणा राबवण्याच्यासाठी ज्या आउटसोर्सिंग केलं जातं मुळात ते आउटसोर्सिंग करण्याची काय गरज आहे एवढी सगळी जर युवा पिढी सुशिक्षित पिढी नोकरीच्या शोधात आहे तर एक यंत्रणा भरती प्रक्रियेची तुम्हीच उभी करा आणि त्या यंत्रणेच्या मार्फत डायरेक्ट सरकारी भरती करा ना ज्या अर्थी तुम्ही आउटसोर्सिंग करताय त्या अर्थी दोन गोष्टी सरकारकडून जाणीवपूर्वक केल्या जात आहेत एक आरक्षण मागणाऱ्या वेगवेगळ्या घटकांना त्यांच्या आरक्षण धोरणाला हडताळ फासण्याचा हा छुपा प्रयत्न आहे आणि दुसरं हे जे सगळे भरती प्रक्रियेतले जे विद्यार्थी आहेत यांचं सॅच्युरेशन एक प्रकारे वाढवण्याचा आणि पुन्हा एकदा त्यांच्या राजकारणासाठी उपयुक्त असणार युथ रॉ मटेरियल उभं करण्याचा प्रयत्न सरकारकडून चालू आहे शेवटचा प्रश्न पंतप्रधान नरेंद्र मोदी बारा जानेवारीला नाशिक दौऱ्यावर येत आहेत महाराष्ट्राला पंतप्रधान नरेंद्र मोदी बारा जानेवारीला नाशिक दौऱ्यावर येत आहेत अनेक मंदिरांमध्ये जाऊन ते रामरक्षा म्हणणार आहेत आरती करणार आहेत खरंच महाराष्ट्राला या दौऱ्यातून काही मिळेल असं वाटतंय का बघा धर्म हा श्रद्धेचा विषय असावा आणि धर्माप्रती श्रद्धा बाळगायला कोणाचाही आक्षेप असायचं काही कारण नाही पण धर्माचं अवडंबर आणि प्रदर्शन करण्याची गरज सातत्याने भाजपाला का भासते हा काही मला अजून पडलेला प्रश्न आहे कारण प्रभू श्रीरामाला घर देण्या इतके म्हणजे रामाच्याही वरचे सुपर क्वालिटी आणि सुपर पॉवर असणारे पंतप्रधान रामापेक्षाही मोठे झालेले आहेत का कारण जाहिरातीमध्ये राम असे छोटीशी प्रतिमा आणि त्यांचं बोट धरून मोदी चाललेले आहेत अशा ज्या प्रतिमा दाखवल्या जात आहेत ही जाहिरातबाजी कशासाठी जणू काही प्रभू श्रीराम हे घरकुल योजनेचे लाभार्थी आहेत अशा पद्धतीने जे चित्र भाजपाकडून दाखवलं जाते ते वाईट आहे मला असं वाटतं की भाजपा महिला सुरक्षा सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न शेतकऱ्यांचा प्रश्न कामगारांचा प्रश्न पेन्शनर विद्यार्थ्यांचा प्रश्न अंगणवाडी सेविकांचा प्रश्न डॉक्टरांचा प्रश्न असे अनेक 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 प्रश्नांवरती जी प्रचंड अपयशी ठरलेली आहे आणि दाखवायला काहीच काम नाही ते अशा पद्धतीने धर्माचं कार्य करत आहे